सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या परिश्रमामुळेच आषाढी वारी यशस्वी झाली, असे प्रतिपादन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले आहे.
आषाढी वारीसाठी जवळपास 27 लाख भाविक उपस्थित होते. सर्व मानाच्या पालख्या दिंड्या पंढरपूर इथं येणाऱ्या भाविकांकरता तसंच पालखी मार्गावर सोलापूर, पुणे, सातारा जिल्ह्यातील प्रशासनानं मोठ्या प्रमाणावर सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. तिन्ही जिल्ह्यातील प्रशासनाच्या योग्य नियोजन व परिश्रमामुळे यावर्षीची आषाढी वारी खूप मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाली असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी केलं. दरम्यान जिल्हा प्रशासन व जिल्हा परिषद सोलापूर यांच्या वतीनं पंढरपूर इथं आषाढी वारी 2025 आभार आणि कृतज्ञता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे हे मार्गदर्शन करत होते. यावेळी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, प्रभारी जिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नटराजन यांच्यासह पुणे, सातारा, सोलापूर जिल्ह्यातील सर्व संबंधित विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान दर्शनार्थ विविध सुविधा निर्माण केल्यामुळे दर्शनाचा कालावधी 16-17 तासावरून 5-6 तासापर्यंत आला. त्यामुळे भाविकांना मोठ्या प्रमाणावर समाधान मिळालं. हे सर्व यश प्रशासनानं केलेल्या सुयोग्य नियोजनाचं आणि घेतलेल्या परिश्रमाचं फलित असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.